आषाढी एकादशी निमित्त वाशिंद पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सर्व मांस विक्री करणाऱ्या दुकानदारांना समाजातील धार्मिक भावना लक्षात घेऊन रविवारी 6 जुलै रोजी आपली दुकानं स्वयंस्फूर्तीनं बंद ठेवण्याचं आवाहन वाशिंद पोलिसांकडून करण्यात आलंय. सामाजिक सलोखा आणि धार्मिक सौहार्द टिकवण्यासाठी पोलिसांचा हा उपक्रम अत्यंत सकारात्मक असून विविध धर्मीय नागरिकांमध्ये एकमेकांच्या श्रद्धेचा आदर आणि समजूतदारी वाढवण्याचं कार्य करतोय. सहाय्यक पोलीस निरीक्षक PY Kadri यांच्या मार्गदर्शनाखाली घेतलेल्या बैठकीत स्थानिक व्यापारी, मांस विक्रेते, विविध सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. सर्वांनी पोलीस प्रशासनाच्या आवाहनाला प्रतिसाद देत आषाढी एकादशीच्या दिवशी मांस विक्री पूर्णपणे बंद ठेवण्याचं आश्वासन दिलं. पोलीस प्रशासनाचं आवाहन मांस विक्रेत्यांनी सामाजिक जबाबदारीची जाणीव ठेवून आषाढी एकादशीच्या दिवशी आपली दुकानं बंद ठेवावीत. ही बाब कोणत्याही जबरदस्तीने नव्हे तर समाजात शांतता आणि सौहार्द अबाधित राहावं यासाठी आहे. न्यूज रिपोर्टर राजेश भांगे, Aaj 24 तास, ठाणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.